नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपली शंकरपाळी बघा किती खुसखुशीत झाली, तोंडात टाकता विरघळणारी ही शंकरपाळी झाली, चवीला तर अप्रतिम झाले. आज आपण तुपाचा वापर केला नाही. आता गॅसवर आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये पाणी एक वाटी ओतलंय, एक वाटी तेल घेऊया, एक वाटी पिठी साखर घेतली मी, मिक्सरवर बारीक करून घेतलेले. विकत आणायची गरज नाही, आपल्या मिक्सरवर पण बारीक होते. आता सर्व मिक्स करून घेऊया आपण, तेल, पाणी आणि साखर. आता एक चमचा वेलची पावडर घालूया. सर्व मिक्स करून घेतले. आता गॅस बंद करून घेतला मी. थंड करायला ठेवे. खाली रुमाल ठेवायचा आणि कढई ठेवायची. कढई पण घसरणार. भांडी जास्त आपल्याला भरवायची नाही, ते आपण कढईमध्येच मळून घेणार आहे. आज आपण अर्धा किलोच्या शंकरपाळ्या बनवतोय बघा, गोड शंकरपाळी. अर्धा किलो मी मैदा घेतला आणि एक अर्धी वाटी रवा घेतला आहे. दोन्ही पण साहित्य मी थोडं थोडं घेतले ठेवलं आहे, नंतर वापरणार आहे. आपलं मिश्रण पातळ झालं तर आपण त्याच्यामध्ये घालू शकतोय. अर्धी वाटी मी मैदा पण ठेवला आणि अर्धी वाटी अर्ध्या वाटीतला रवा पण थोडासा ठेवला आहे. चवीपुरतं मीठ घालूया. असं केल्यानं आपली भांडी पण जास्त पसारा पडत नाही. कढई थंड झाली का आपण कढईमध्येच मळून घेतोय. ह्या शंकरपाळ्या अगदीच खुसखुशीत होते त्या बघा. आज आपण तुपाचा वापर केला ना, तेलाचा वापर केला आहे. इथं मी मैदा घेतलाय बघा अर्धा वाटी, म्हणजे सगळं टोटल आपला अर्धा किलो मैदा झाला आहे. आणि अर्धी वाटी रवा घेतला आहे. बारीक रवा घ्यायचा, जास्त जाडसर रवा घ्यायचा नाही. सगळ्यात बारीक असेल ते झिरो नंबरचा रवा घ्यायचा. घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला पिठाचा आणि झाकण ठेवा. एक दहा पंधरा मिनटं आपण रवा घातलाय, रवा फुलतोय. दहा पंधरा मिनटं झाले ते परत आपण आपलं पीठ मुरले बघा चांगलं, दाबलं तर कसं दबतंय. तर दुसऱ्या एका भांड्यात काढून घेऊया. आता थोडंसं मळून घेऊया अजून नंतर एकदा पळपुटावर. एक उंडा मोठा घ्यायचा आपल्याला करून. गोल गोल फिरवून घ्यायचं चपातीसारखाच, पण चपाती परा जास्त मोठा घ्यायचा आहे. आता आपण लाटून घेणार आहे. पळपुटाखाली एक रुमाल टाका तुम्ही, पळपुट सरतोय बघा. हे पळपुट माझा सरत होता, मी परत रुमाल टाकलाय. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं, अजिबात पळपुटाला पण चिटकत नाही.
खुसखुशीत कुरकुरीत ही शंकरपाळी लागते बघा. अशा पद्धतीने लाटून घेतले मी. आता आपण ह्या पोळीचा रोळ बनवून घेऊया. असं केल्यानं आपल्या शंकरपाळीला पदार्थ सुटतात जास्त, म्हणून आज आपण अशा पद्धतीने करतोय. चुंबळी केल्याने करून घ्यायचं, थोडंसं पीठ खाली घालून घ्यायचं, दाबून प्रेस करून लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेतली बघा. चप म्हणजे जाडसर लाटायचं, जास्त पण पातळ ठेवायचं नाही. ही शंकरपाळी अगदी टम्म फुगते बघा. आता कडेने आपण किनारी जरा कट करून घेऊया. तुमच्याकडे चमचा असला तर करंजे करा, त्या चमच्याने पण करू शकता तुम्ही, नाही सुरीने करा. तर आता अशा पद्धतीने आपण आता कट करून घेणार आहे. चौक चौक नाही का छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे साचा असला तर शंकरपाळ्या बनवते त्यांना पण तुम्ही करू शकता. साचा म्हणजे बेलणं असतं, त्यांना पण छोटे छोटे छान येते त्या. तर आपली शंकरपाळी कट करून झाले बघा. जास्त पण बारीक केल्या नाही, जास्त मोठ्या केल्या नाही ते मी मिडियम साईजचे बनवले ते. तर एकाला एक चिटकल म्हणून सर्व खुल्या करून घ्यायचे ते आपल्याला ताटात ठेवायचे त्या. तर गॅसवर मी कढई ठेवली आता गरम करायला. सर्व शंकरपाळ्या मी लाटून घेणार आहे आता एका साईडनं. अशा पद्धतीने लाटून ठेवले ते बघा. तेल पण गरम होते आपलं. तेल आता गरम झाले, शंकरपाळ्या एकदम जाहिरात जास्त घेऊन आपण सोडे. एक एक टाकलं तर अंगावर उडतं आपलं तेल. शिस्तात बनवायचे आपण. लगेच पलटी करा, एक मिनिट भरान पलटी करायच्या. शंकरपाळ्या एकाला एक चिटकते त्या आपोआप सुट्ट्या होते त्या.
लगेच पलटी करायचं नाही, एक मिनिट पर्यंत पलटी करायच्या.
अलगद झारा फिरवायचा त्याच्यामधून,
खाल्ली बाजू चांगली जरा थोडीशी तळू द्यायची, आपोआप म्हणजे सुट्ट्या सुट्ट्या शंकरपाळ्या होते त्या.
जास्त पण हलवत नाही बसायचं, नंतर शंकरपाळी तुटतील.
आणि लगेच तर तुम्ही हलवा गेला तर मग एकाला एक चिटकते त्या.
आपल्याला बदामी कलर येस तर भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे ते.
अहो अशा पद्धतीने असा कलर आला, बदामी कलर आला आपल्या शंकरपाळीला.
कलर पण आपला बदलला आहे बघा, मस्त कलर आलाय.
चांगल्या दोन्ही साईडनं चांगलं तळून झाले ते बघा.
आता काढून घेऊया आपण.
काढून घेऊया आपण. आज तुपाचा वापर केला नाही, तेलामध्ये आज शंकरपाळी बनवली आपण.
तर त्याच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण आता घालणार आहे.
तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवू शकताय. आता दुसरी बॅच घालूया आपण,
दुसरी बॅच पण मी तळून घेतली बघा.
ती पण काढून घेतली मी.
अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेऊया.
अशाच पद्धतीने आता सर्व शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहे.
चवीला तर अप्रतिम लागते त्या. अजून तूप नाही वापरलेलं, तेलामध्येच केले ते, तरी पण अगदीच खुसखुशीत होते त्या बघा शंकरपाळ्या.
जास्त पण लई लाल करायच्या नाही त्या, अशा पद्धतीने तळून घ्यायच्या. बिस्किटसारखा कलर आला पाहिजे.
तर राहिलेल्या आपण लाटून घेतल्या त्या.
हो काही अशा कट करून घेतल्या त्या. आणि ही कापलेली बघा, बिन तळलेली ही तळलेली, किती डबल फुगले ना बघा पदार्थ पण सुटले तर भरपूर आपल्या शंकरपाळीला.
ही कच्ची शंकरपाळी बघा, आणि ही तळलेली किती डबल टिब्बल आपली फुगलेले आणि पदार्थ सुटलेले शंकरपाळीला.
अगदीच खुसखुशीत झालेले आहे आणि तेलकट तर अजिबात झाली नाही.
मस्त झाले आणि अजिबात तेलकट झाली नाही. किती पदार्थ सुटलेत आणि किती टम्म फुगलेले बघा. तुम्ही पण नक्कीच बनवून बघा. मी पण पहिल्यांदाच हे बनवले शंकरपाळी तेलातली.
अशाच पद्धतीने तुम्ही पण करून बघा. खूप टेस्टी होते त्या शंकरपाळ्या आणि करायला सोप्या, खायला पण मस्त चवीला लागणार आहे.
खूप टेस्टी पण झाले आणि फुगले पण जास्त, खुसखुशीत झालेले.
धन्यवाद. Bye bye.
धन्यवाद. Bye bye.